नमस्कार मित्र. 1969 साली जन्मलेला एक मुलगा, वयवर्ष 1.5 असतानाच त्याच्या वडिलांचं निधन होतं. तामिळनाडूतील थेनूर या गावात जन्मलेल्या या छोट्या मुलाचे वडील वारल्यानंतर त्याच्या आईने निलगिरी पर्वतांच्या शेजारच्या एका गावामध्ये आश्रय घेतला. त्या ठिकाणी मोलमजुरी करून ते आपल्या मुलाला वाढवायला लागले. हा मुलगा हळूहळू मोठा होत होता, शाळेत जायला लागला आणि शाळेत जात असताना त्याचं कवितांच्यावरती प्रेम जडलं. तो कविता लिहायला लागला. कविता लिहिण्यासाठी तो जंगलातल्या झाडांच्या खाली बसायचा आणि कविता लिहायचा. असं अतिशय चांगल्या पद्धतीचं, गरिबीतलं पण आनंदाचं असं बालपण जात असतानाच त्या भागातल्या जंगलातल्या झाडांच्यावरती लाकूड तस्करांची नजर पडली. ते त्या ठिकाणी येऊन झाडं कापायला लागले. या मुलानं चौकशी केल्यानंतर त्याच्या अशा लक्षात आलं की हे सगळेजण लाकूड चोरून नेत आहेत, बेकायदेशीरपणे झाडांची कत्तल चालू आहे. गावाजवळच्या कोटगिरी जंगलामध्ये असं बालपण घालवत असताना या झाडं तोडणाऱ्या लोकांच्या विरुद्ध त्याने लढा द्यायला सुरुवात केली. सुरुवातीलाच एकटाच त्या लोकांच्याबरोबर भिडायला लागला. मात्र शाळकरी या मुलाचं वय आणि ताकद हे दोन्ही अपुरं होतं. या मुलाला हे लाकूड तस्कर त्यांच्या गुंडाकरवी खूप त्रास द्यायला लागले. हा त्रास देणं इतकं भयानक होतं की एक दिवस या मुलाच्या अंगावरती वाहन घालून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न देखील झाला. हा मुलगा त्याच्यातून वाचला. झाड तोडल्यानं जंगल नष्ट होणार म्हणून आपण लढत आहोत, मात्र त्यांची ताकद त्या ताकदीपुढे आपला निभाव लागू शकणार नाही हे लक्षात आल्यानंतर या मुलानं माघार घेतली. माघार घेतली पण ती थांबण्यासाठी नाही तर लढण्यासाठी. मात्र हे लढणं आत्ता प्रत्यक्ष अंगातल्या ताकदीनिशी, बळानिशी नव्हतं, तर लेखणीच्या माध्यमातून होतं. त्यानं वेगवेगळ्या वृत्तपत्रातून, नियतकालिकातून याबद्दल आवाज उठवायला सुरुवात केली, लेख लिहायला सुरुवात केली. तो लोकांशी बोलायला लागला, संवाद साधायला लागला. त्याचबरोबरीनं अनेक प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेतृत्व यांच्याशी संपर्क साधून त्याने या झाडतोडीची माहिती दिली.
सगळेच अधिकारी आणि सगळेच लोक हे काही वाईट नसतात. त्यातले काही अधिकारी चांगले होते. त्यांनी या मुलाच्या तळमळीकडे, या मुलाच्या म्हणण्याकडे लक्ष दिलं आणि या अवैध लाकडांच्या तोडी विरुद्ध मोहीम सुरू केली. यातून काही प्रमाणात यश मिळून ही झाडं वाचली, तरीसुद्धा प्रशासनाचा डोळा चुकवून प्रशासनाला अडचणीत आणत झाडांची तोड ही सुरूच होती. अनेक ठिकाणची जंगलाच्या जंगलं ही सपाट होताना हा मुलगा बघत होता. तो आतून खूप अस्वस्थ होता. मात्र त्याच्या लेखणीनं, त्याच्या लोकांशी संपर्क साधण्यातून त्याची काही पर्यावरण विषयक कार्य करणाऱ्या स्वयंसेवी संस्थांच्या बरोबर ओळख झाली. त्याच्यातून या मुलाच्या जाणीवा समृद्ध होत गेल्या आणि तो आलेल्या अपयशातून या लोकांशी लढा देण्यामध्ये आपण अपयशी ठरलो आहोत असं समजत निराशेच्या गर्तेत न जाता एका नव्या दिशेचा शोध घेत चालायला लागला. त्याने ठरवलं की झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत. यासाठी त्याने हळूहळू आपल्या घराजवळच रोपं तयार करायला सुरुवात केली. त्याच्या वृत्तपत्रातल्या लिहिण्यामधून काही लोकांना जाग आलेली होती, त्याचे परिणामही दिसत होते. त्याच्या लेखणीतून त्याला असे काही मित्र जोडले गेलेले होते की जे समविचारी होते. या सर्वांनी मिळून झाडं लावण्याचा एक संकल्प करायला सुरुवात केली आणि ते झाडं लावण्यासाठी धडपडू लागले. झाडं लावून काही पोट भरणार नव्हतं. झाडं लावून जैवविविधता वाढवली जाऊ शकत होती, मात्र त्याला तोडणारेही तितकेच मोठे होते. एकीकडे तोडणाऱ्यांच्या विरुद्ध लेखणीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रशासकीय अधिकारी आणि नेतृत्वांच्या माध्यमातून विरोध करायचं सत्र याचं चालूच होतं. दुसरीकडे झाडं लावायचं काम चालूच होतं. तिसरीकडे त्याचं शिक्षणही चालू होतं. 10वीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तामिळनाडूच्या राज्य परिवहन महामंडळामध्ये वाहकाच्या काही जागा निघाल्या आणि त्या जागांसाठी या मुलाने अर्ज केला आणि तो बस कंडक्टर झाला. बस कंडक्टर झाल्यानंतर गावोगावी फिरणं आलं, पगार मिळायला लागला. या पगारातली 40% रक्कम हा मुलगा आपल्या हौशेसाठी म्हणजे झाडं लावण्यासाठी खर्च करायला लागला. उरलेले 60% रक्कम मात्र तो घरात देत असे. अशा पद्धतीनं झाडं लावून या माणसाने अनेक लोकांना प्रेरित करायला सुरुवात केली. वेगवेगळ्या माध्यमातून झालेल्या ओळखी आणि त्याच्यातून त्याला आलेली जाण लोकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे हे तो जाणून होता.
त्यासाठी त्याने प्रयत्न करायला सुरुवात केली. मात्र त्याच्या असंही लक्षात आलं की मोठ्यांना सांगून फारसा फायदा होत नाही. मग याने शाळा आणि महाविद्यालयातून असे वृक्ष लागवडी संदर्भात प्रेरणा देणारे उपक्रम राबवायला सुरुवात केली. वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन व्याख्याने देत असताना त्याच्या असंही लक्षात आलं की निव्वळ भाषण देऊन फारसं काही साध्य होत नाही, तर मुलांना चलचित्र फितीच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष दृश्य स्वरूपातली काही दृश्य जर दाखवली तर मुलांच्या धारणा लवकर पक्क्या होतात आणि मुलं त्या विचाराने प्रभावित होऊन लवकर आपल्या कार्यामध्ये सहकार्य द्यायला सुरुवात होतात. यासाठी शाळांच्यामध्ये तर LCD projector, screen अशा सुविधा नव्हत्या. अनेक शाळा या सुविधाविनाच चालत होत्या. मग त्याने स्वतःच्या पगारातून एक LCD projector, screen असं सगळं काही घेतलं आणि शाळा शाळांमधून हा लोकांना प्रेरणा देत होता. लोकांना प्रेरणा देणं एकीकडं सुरू असतानाच दुसरीकडे झाडं लावण्याचं काम, रोपं तयार करण्याचं काम त्याचं अव्याहतपणे सुरू होतं. तो ज्यावेळेस त्याची ड्युटी लावायची वेळ असायची त्यावेळेस अनेकदा मुक्कामी गाडीची ड्युटी मागून घेतो. ज्या गावामध्ये तो मुक्कामाला असतो त्या गावामध्ये जात असताना STमध्येच किमान 4-5 रोपं घेऊन जातो. त्या गावाचा बसस्थानक जिथं असेल, सरकारी जागा जिथं असेल, मंदिर जिथं असेल तिथं हा माणूस झाडं लावतो. अशी झाडं लावण्याची याची तपश्चर्या अव्याहतपणे सुरू आहे. या तपश्चर्येतून त्यानं आजपर्यंत 4 लाखापेक्षा जास्त झाडं लावलेली आहेत. 1987 पासून हा झाडं लावण्याचा वसा घेणारा कृतिशील, प्रेरणादायी अशा प्रकारचं जीवन जगणारा सुजान नागरिक म्हणजे मरिमुथु योगनाथन. मरिमुथु योगनाथन हे अत्यंत गरीब परिस्थितीत जन्मलेले असले तरीसुद्धा जंगलामध्ये गेलेलं बालपण, झाडांच्या खाली बसून लिहिलेल्या कविता या सर्वांच्यामुळं त्यांच्यामध्ये अतिशय संवेदनशील प्रकारचं मन, झाडांच्याबद्दलच्या एक वेगळ्या प्रकारच्या संवेदना तयार झाल्या. पशु पक्षी, वेगवेगळे कीटक हे सगळं काही त्यांनी जवळून पाहिलेलं होतं, अनुभवलेलं होतं. त्यातून त्यांचं हे झाडांचं प्रेम हे असंच चिरंतन वाढत गेलं आणि त्या वाढलेल्या प्रेमातून हा माणूस प्रतिदिन झाड लावण्याचा संकल्प पुरा करत आहे. आजही ते झाडं लावत राहतात, लोकांना प्रेरणा देत राहतात. त्यांचं हे कार्य पाहून त्यांना भारत सरकारने एक पुरस्कार दिला. तामिळनाडू सरकारने सुद्धा सुयू सुझल सेवाई वीरर नावाचा राज्य शासनाचा एक पुरस्कार दिला.
इको वॉरियर अवॉर्डने सन्मानित झाल्यानंतर त्यांचा हुरूप आणखी वाढला आणि ते आणखी झाडं लावण्याच्या कार्यामध्ये लोकांना सहभागी करून घेण्यासाठी प्रयत्न करायला लागले. त्यांच्या असं लक्षात आलेलं होतं की शाळेतल्या मुलांच्यावरती लवकर प्रभाव पडतो, त्यामुळं त्यांनी आपलं सर्व लक्ष हे शाळकरी विद्यार्थ्यांच्यावरती केंद्रित केलेलं आहे. ते वेगवेगळ्या शाळांच्यामध्ये ज्यावेळेस उपक्रम राबवतात, प्रेरणा देण्यासाठी व्याख्यान द्यायला जातात, त्यावेळेस निश्चितच बरोबर काही रोपं घेऊन जातात आणि शाळेमध्ये लावतात. त्यांच्या मते शाळेतल्या मुलांना पर्यावरणाची जाणीव करून देणं खूप गरजेचं आहे. शालेय जीवनामध्येच त्यांचा आणि निसर्गाचा, मानवाचा आणि निसर्गाचा सहसंबंध त्यांच्या लक्षात आणून द्यायला हवा. असं जर झालं तर पर्यावरण संरक्षणाचं काम, जैवविविधता टिकवून ठेवण्याचं काम ही मुलं अधिक जोमानं करतील, त्यांच्यावरचा प्रभाव हा चिरंतन राहील. आपल्या कृतिशील प्रयोगातून पर्यावरण शिक्षण देणाऱ्या या योद्ध्यास मनपूर्वक सलाम. हा सलाम करत असताना यांचं शिक्षण जरी जास्त नसलं तरी निसर्गाच्या संवेदना इतक्या छान विकसित झालेल्या आहेत, निकसाबद्दल त्यांच्या भावना इतक्या समृद्ध आहेत की त्यांनी वृक्षारोपणाचं काम करत असताना, झाडं लावत असताना सगळी स्थानिक वाणांची झाडं लावली. बालपणापासून त्यांनी जे पाहिलेलं होतं ते आचरणात आणण्याचा प्रयत्न केला. अशा या महान योद्ध्यास, सर्वांना प्रेरणा देणारं जीवन जगणाऱ्या या महायोद्ध्यास सलाम करत असतानाच आपणही असा विचार केला पाहिजे की स्टीफन हॉकिंग या भविष्याचा वेध घेणाऱ्या जगप्रसिद्ध संशोधकानं सांगितलेलं आहे, माणूस जर असाच बेताल वागत राहिला, निसर्गाची अशीच हानी करत राहिला तर 2600 वर्षापर्यंत, सालापर्यंत पृथ्वीवरचं माणसाचं अस्तित्व धोक्यात येईल. त्यासाठी निसर्गस्नेही जीवन जगायला पाहिजे, निसर्गाकडे अधिक संवेदनशीलपणे पाहायला पाहिजे, निसर्ग जपायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कार्य करणारे, स्वतःच्या पोट भरण्याची भ्रांत असणारी ही लोकं कार्य करतात हे पाहून तरी आपण प्रेरणा घ्यायला पाहिजे. किमान एक तरी झाड लावलं पाहिजे, जगवलं पाहिजे. चला आपणही हा संकल्प करूया. धन्यवाद.